आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत तीनशे नव्याण्णव मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu.
Selu शहरात धनादेश अनादर प्रकरणी शेख नासेर शेख नबी यांना न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग सेलूचे न्यायाधीश व्ही आर गटकळ यांनी आरोपीस धनादेश अनादर प्रकरणी एका महिन्याचा कारावास तसेच धनादेशाच्या रकमेच्या दुप्पट रक्कम एक लाख सोळा हजार दोनशे रुपये तसेच या प्रकरणाचा खर्च आणि फिर्यादी बँकेस दहा हजार रुपये एका महिन्यात देण्याचा आदेश दिला आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू येथील देवगिरी नागरी सहकारी बँक मर्यादित, छत्रपती संभाजीनगर शाखा सेलू येथील आरोपी शेख नासर शेख नबी यांनी बँकेची रक्कम परतफेड न केल्याने बँकेचे वसुलीसाठी पाठपुरावा केल्यानंतर आरोपी शेख नासर शेख नबी यांनी बाकी रकमेपैकी अठ्ठावन्न हजार दोनशे रुपयाचा धनादेश बँकेत दिला होता. सदरील धनादेश बँकेने वटवण्यासाठी दिला असता आरोपीच्या खात्यात पुरेशी रक्कम नसल्यामुळे उपरोक्त धनादेशाचा अनादर झाला. त्यानंतर बँकेच्या वकिलामार्फत कायदेशीरपणे रक्कम मिळण्यासाठी आरोपीस नोटीस देण्यात आली. नोटीस दिल्यानंतरही मुदतीत रक्कम न दिल्यामुळे बँकेतर्फे धनादेश अनादराबाबत प्रकरण न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग सेलू येथे एकशे अडतीस निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट कायद्यानु अंतर्गत प्रकरण दाखल करण्यात आले. त्यानंतर वकिलाचा युक्तिवाद ग्राह्य धरून सहन्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग सेलूचे न्यायाधीश व्ही आर राठोड यांनी आरोपीस धनादेश अनादर झाल्याबद्दल प्रकरण सिद्ध झाल्यामुळे दोषी ठरवून एक महिन्याचा कारावासाची शिक्षा तसेच धनादेशाचा दुप्पट रक्कम एक लाख सोळा हजार दोनशे रुपये नुकसान भरपाई फिर्यादी बँकेस एक महिन्यात देण्याचे आदेश दिला आहे. तसेच जर वरील रक्कम एक महिन्यात न दिल्यास एक महिन्याचा कारावास तसेच फिर्यादीने दहा हजार रुपये फिर्यादी बँकेस अर्जाच्या खर्चापोटी एक महिन्यात देण्याची आदेश दिला. फिर्यादी देवगिरी नागरी बँक छत्रपती संभाजीनगर शाखा सेलूच्या वतीने ॲडव्होकेट एल एच खोना यांनी बँकेतर्फे बाजू मांडली. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. गटकळ करिअर अकॅडमी, सातोना रोड, सेलू.
निसर्गाचा स्पर्श आता तुमच्या प्रत्येक अंघोळीमध्ये. आम्ही आहोत स्काय हर्बल सोप मॅन्युफॅक्चरिंग. आपल्या त्वचेसाठी शुद्ध आणि नैसर्गिक हर्बल साबण तयार करणारे. आमचे साबण हे कोणतंही केमिकलशिवाय फक्त आयुर्वेदिक व औषधी वनस्पतींपासून बनवलेले असतात. त्वचेला सौम्य पण परिणामकारक. आपण गणेश नगर, सेलू, जिल्हा परभणी येथे आहोत. स्थानिक निर्मिती, जागतिक दर्जा. संपर्क.
सेलू शहरातील सर्व मेडिकलवर उपलब्ध.